नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कल्याणी नगर, विमाननगर जवळपासच्या परिसरात लोकल ड्रायव्हिंगसाठी वॅकेन्सी आहे. मारुती ऑल्टो कारसाठी अनुभवी कार ड्रायव्हर पाहिजेत. जवळ राहणाऱ्यास त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून जॉब बद्दलची डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही, प्री स्कूल आहे मित्रांनो ही. या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेटची आवश्यकता आहे. ऍडमिशन काउन्सिलर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहे. 12 ते 8 या वेळेमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी भेटू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता किंवा या ठिकाणी त्यांचा HR चा ईमेल ID दिलेला आहे, डायरेक्ट मेल सुद्धा करू शकता. ऍड्रेस दिलेला आहे, या ऍड्रेस वरती जाऊन डिटेल माहिती सुद्धा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विचारू शकता. या पदासाठी मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. जर का तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी डायरेक्टली जाऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे मनमंदिर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, जिल्हा सांगली या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. तर त्यांनी काय सांगितलेले आहे, संस्थेचे मुख्यालय विटा व खानापूर, आटपाडी या तालुक्यांमध्ये असणाऱ्या शाखांवरती तसेच संस्था नवीन सुरू करीत असलेल्या शाखा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, नवीन शाखा या ठिकाणी सुरू होणार आहे. शाखा कुंभारी या ठिकाणी जिल्हा सांगली, सलगरे तालुका मिरज जिल्हा सांगली, पुसेसावळी तालुका खटाव जिल्हा सातारा, पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा, दहिवडी तालुका माण जिल्हा सातारा शाखांवरती खालील प्रमाणे पदांसाठी नेमणूक करण्यात येणार आहे. तरी फक्त पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात स्वतःच्या संपूर्ण शैक्षणिक आणि इतर कागदपत्रांच्या सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज छायाचित्रासह 15/7/2025 पर्यंत वरील पत्त्यावर पोहोचतील असे अर्ज करायचे आहेत. तर या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे संस्थेचा, या ऍड्रेस वरती तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे तो 15/7/2025 च्या आत पाठवायचा आहे. या ठिकाणी वेगवेगळी पदं निघालेली आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, शाखा अधिकारी या पदासाठी 10 जागा आहेत, अधिकारी या पदासाठी 10 जागा आहेत, IT विभागासाठी या ठिकाणी 2 जागा आहेत, लिपिक पदासाठी 25 जागा आहेत. बीकॉम जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. संगणक प्रशिक्षित असणाऱ्या उमेदवारांचाच विचार या ठिकाणी केला जाणार आहे. वाहन चालक या पदासाठी 2 जागा आहेत, 12वी पास या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिपाई पदासाठी 8 जागा आहेत, 10वी उत्तीर्ण या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. कोणताही अनुभव सांगितलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो 15/7/2025 च्या आत.
तर या ठिकाणी बघू शकता, दुसरी जॉब अपडेट आहे, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यासाठी या ठिकाणी कमिशनवरती काम करणारे या ठिकाणी पुरुष आणि महिला गटाची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी यांच्याकडे यांच्या ठाणा या ब्रांचला सुद्धा वॅकन्सी आहे. टॅली जर झालेलं असेल तुमचं 10वी झाले किंवा 12वी झाले, इंग्लिश तुमचं जर उत्तम असेल आणि तुमचं टॅली झालेलं असेल तर यांच्याकडे वॅकन्सी आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही जॉब बद्दलची विचारू शकता. नंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे ठाणे पश्चिम या ठिकाणी कम्प्युटर ऑपरेटरची आवश्यकता आहे. फक्त पुरुष प्रवर्गच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मराठी, इंग्रजी टायपिंग झालेला असेल तुमचं तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. दुसरी जॉब अपडेट आहे, फिमेल कॅन्डिडेटची या ठिकाणी आवश्यकता आहे. मुंबई लोकेशन असणारे मित्रांनो, BSc झाले विथ केमिस्ट्री मधून 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुमच्याकडे, तर या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या ऍड्रेस वरती जाऊन तुम्हाला डिटेल माहिती विचारायची आहे जॉब बद्दलची जाऊन. मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ठाण्यातील लेडीज शोरूम साठी या ठिकाणी वॅकन्सी आहे. SA Inamdar या रेडियम ब्लाउजच्या शोरूम साठी अनुभवी सेल्स गर्लची या ठिकाणी आवश्यकता आहे. 12 ते 15 हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. 12वी पास जर तुम्ही असाल, अनुभव असेल तुमच्याकडे तर तुम्हाला या ठिकाणी सॅलरी देखील दिली जाणार आहे. त्याचबरोबर इन्सेंटिव्ह सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. तुमच्याकडे अनुभव आहे तर तुम्हाला अर्जासह प्रत्यक्ष भेटायचे 11 ते 6 या वेळेमध्ये चिंतामणी ज्वेलर्स शेजारी जांभळी नाका ठाणे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून सुद्धा डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, मुंबई लोकेशन साठी या ठिकाणी वॅकन्सी आहे. सेल्समॅन अँड डिस्ट्रीब्युटर साठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेले आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे, कम्प्युटर ऑपरेटर साठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. विवाहित महिलांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. लोअर परळ दादर या ठिकाणी वॅकन्सी आहे मित्रांनो. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, या ऍड्रेस वरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती जाऊन विचारू शकता. पॅकिंगच्या कामासाठी महिला आणि पुरुष कामगारांची या ठिकाणी आवश्यकता आहे. वयाची अट नाहीये कोणतीही. 21,000 तुम्हाला या ठिकाणी मासिक वेतन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शनिवार आणि रविवार सुट्टी असणारे, पिकअप ड्रॉप फॅसिलिटी तुम्हाला या ठिकाणी बसची दिली जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जॉब बद्दलचं लोकेशन आणि जॉब बद्दलची संपूर्ण माहिती या कॉन्टॅक्ट वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे the Jalgaon People Cooperative Bank Limited यांच्या अंतर्गत मित्रांनो वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, Chief Executive Officer, General Manager, त्याचबरोबर या ठिकाणी बँकिंग अँड ऍडमिनिस्ट्रेशन, त्याचबरोबर या ठिकाणी Chief Finance Risk Officer, Head HR, Risk Manager, त्याचबरोबर Compliance Officer, IT Developer, Law Officer, Data Analysis, त्याचबरोबर ऑडिटर, त्याचबरोबर ग्राफिक डिझायनर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत.
Chief
तर या ठिकाणी सगळ्या पोस्टसाठी बाकीच्या तर बाकीच्या सगळ्या पोस्टसाठी त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. 10 ते 12 वर्ष, 2 ते 5 वर्ष असा वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे क्वालिफिकेशन नुसार या ठिकाणी. बरं, हे शेवटची ही दोन पदं आहेत. मार्केटिंग ऑफिसर यासाठी BCom किंवा MCom झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर SHG coordinator या पदासाठी मिनिमम तुमचं 12वी पास आहात तुम्ही तर या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर या ठिकाणी वयाची मर्यादा या ठिकाणी सांगितलेली 28 वर्ष फॉर फ्रेशर्स साठी या ठिकाणी त्यांनी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या या पदासाठी 35 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. तर दोन्ही पदासाठी एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऍडव्हान्टेज असणार आहे मित्रांनो. कोणत्याही प्रकारची फीज नसणार आहे. जॉब लोकेशन जळगाव असणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बँकेची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरू शकणार आहात मित्रांनो. तर मित्रांनो, Kokan Railway कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेली आहे. टेक्निशियन्स वेल्डर या पदासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 25 आहेत. टेक्निशियन्स फिटर या पदासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 25 आहेत. या ठिकाणी अशा या 50 जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी मुंबई हे लोकेशन असणार आहे जॉबचं. तर या ठिकाणी सॅलरी मंथली तुम्हाला किती दिली जाणार आहे टेक्निशियन्स वेल्डर अँड फिटर या पदासाठी? जर तुम्ही ए क्लास सिटी मध्ये राहत असाल तर 40,500 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. ऍज पर बी क्लास सिटी मध्ये असाल तर 38,000, त्याचबरोबर सी क्लास सिटी मध्ये असाल तर 35,500 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी 14/7/2025 ला वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. नवी मुंबई हे लोकेशन असणार आहे इंटरव्ह्यूचं. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची PDF file दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन ही पूर्ण माहिती आधी वाचून घ्या. तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तरच या ठिकाणी अर्ज करा आणि इंटरव्ह्यूला जा.